कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तालुकास्तरीय कराटे स्पर्धा पब्लिक स्कूल जेजुरी या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धेमध्ये M E S English medium school Saswad प्रशालेतील तीन खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय. यामध्ये प्रशालेतील पुढील विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. साजिरी माने प्रथम क्रमांक, समृद्धी भाग्यवंत द्वितीय क्रमांक, पुष्कराज पोमण द्वितीय क्रमांक. त्याचबरोबर साजिरी माने या विद्यार्थिनीची पुढे होणाऱ्या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विद्यालयाच्या वतीने खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन व साजिरी माने या विद्यार्थिनीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.